I News.
वाहतूक कोंडी, उडणारी धूळ आणि वाढते अपघात यामुळे satana शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत होता. अखेर प्रशासनाने याची दखल घेत baglan तहसीलदार कार्यालयात महत्त्वाची संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत बस स्थानकापासून जिजामाता उद्यानापर्यंत दहा मीटर रुंदीचा काँक्रीट रस्ता तसेच दुतर्फा प्रत्येकी दोन दोन मीटर रुंदीचे डांबरीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला. उर्वरित काम येत्या आठ दिवसात प्रत्यक्ष सुरू करण्याचे आश्वासन राष्ट्रीय महामार्ग विभागाने दिले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून महामार्गाचे काम संथगतीने सुरू असून काही ठिकाणी जागा उपलब्ध नसल्याचे कारण देत काम थांबवण्यात आले होते. परिणामी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धूळ उडत असून खड्ड्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. व्यापारी, वाहनचालक आणि पादचारी यांना दररोज अडचणींना सामोरे जावे लागत होते. या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांनी निवेदने दिल्यानंतर तहसीलदार baglan यांच्या दालनात राष्ट्रीय महामार्ग विभाग, नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासन यांची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीस तहसीलदार कैलास चावडे, नगराध्यक्ष हर्षदा पाटील, मुख्याधिकारी ज्योती भगत, राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कार्यकारी अभियंता संजय शेवाळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कौस्तुभ पवार आणि पोलीस निरीक्षक योगेश पाटील, माजी आमदार संजय चव्हाण, मनसेचे शहराध्यक्ष पंकज सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे, साई सावली फाउंडेशनचे प्रशांत कोठावदे उपस्थित होते. बैठकीत भविष्यातील अडचणी टाळण्यासाठी महत्त्वाचा तांत्रिक निर्णय घेण्यात आला. दोन्ही बाजूंना होणाऱ्या दोन मीटर रुंदीच्या डांबरी रस्त्याखाली नगर परिषदेच्या जलवाहिन्या स्थलांतरित करण्याची जबाबदारी रस्ते विकास महामंडळावर सोपविण्यात आली आहे. त्यामुळे पुढील काळात पाणी पुरवठा दुरुस्तीसाठी काँक्रीट रस्ता फोडण्याची गरज भासणार नाही. या निर्णयांची वेळेत अंमलबजावणी न झाल्यास विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक आंदोलनाचा मार्ग अवलंबतील असा इशाराही यावेळी देण्यात आला. त्यामुळे केवळ आश्वासनांवर न थांबता प्रत्यक्ष काम तातडीने सुरू होण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू होईपर्यंत नगर परिषदेकडून दररोज रस्त्यावर पाणी मारून धूळ नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी माहिती नगराध्यक्ष हर्षदा पाटील यांनी दिली. त्यानुसार कार्यवाही सुरू झाली असून खासगी टँकरद्वारे दुपारनंतर रस्त्यावर पाणी मारण्याची व्यवस्था लवकरच सुरू करण्यात येईल, अशी ग्वाहीही त्यांनी दिली.
नमस्कार मित्रांनो, थंडी आली की सगळ्यांना लागतं गरम, स्टायलिश आणि आरामदायक जॅकेट्स आणि स्वेटर्स, आणि त्यात थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल सांगितलं तर मोठं आव्हानच असतो. आणि हीच गरज लक्षात ठेवून आम्ही आपल्यासाठी उपलब्ध करून दिले आहे. थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल जॅकेट्स मोठ्या प्रमाणावर आपण राजधानीमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. हे बघा, अतिशय माफक दरात आपण हे सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिलेल्या आहेत, थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल स्वेटर्स. अजून एका गोष्टीची शॉर्टेज आहे आणि डिमांड पण आहे, आणि ते आहे स्लीवलेस सेंडो जॅकेट्स आणि स्वेटर्सचे. हे बघा, आम्ही ते पण मोठ्या प्रमाणावर अतिशय चांगल्या फिटिंगचे, चांगल्या क्वालिटीतले सेंडो जॅकेट्स आणि सेंडो स्वेटर्स आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. फ्रंट ओपन स्वेटर्स पण आहेत, राऊंड नेक स्वेटर्स पण सेंडोमध्ये आहेत आणि भरपूर क्वालिटी आपल्याला राजधानीमध्ये पाहायला भेटणार आहे. तर लवकर करा, या थंडीमध्ये स्टायलिश राहा आणि राजधानीत एकदा अवश्य भेट द्या.
I News.